हॅलो नमस्कार. सहाला पाच मिनटं बाकी आहेत आणि आज माझी सकाळची खूप घाई गडबड आहे, कारण आज बाप्पा येणार आहेत. खरं तर हा व्हिडिओ यायला थोडासा वेळ झालेला आहे, कारण दोन तीन दिवस झाले व्हिडिओ केला आहे, पण एडिट करायला काय वेळ मिळेना झाला. म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ आज तुमच्यावर शेअर करावा. तर सगळ्यांच्या घरात खरं तर बाप्पा विराजमान झालेले आहेत, पण काय करणार, वेळ मिळाला नसल्यामुळे थोडासा लेट होतो आहे हा व्हिडिओ. तर बाप्पाचरणी एकच प्रार्थना आहे की तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, सुखी जीवन मिळो. तर चला आता इथे बाप्पाच्या नैवेद्याची माझी तयारी चालू आहे. पाच प्रकारच्या भाज्या बनवायच्या आहेत. रात्रीच थोडीफार तयारी केली होती आणि आता सकाळी उठल्यापासून थोडी थोडी तयारी करायची चालूच आहे. तर इथे पहिली भाजी फोडणीला घातलेली वांग्याची, दुसरीसुद्धा आता मी कोबीची भाजी फोडणीला घालणार आहे. बाहेर अंधार आहे, एका साईडला भाज्या चिरायचं चालू आहे, एका साईडला भाज्या फोडणीला द्यायचं सुद्धा चालू आहे. तर सगळ्या भाज्या वगैरे करून झाल्या, कुकरसुद्धा लावून झाला. कुकरमध्ये भात, डाळ आणि वड्या लावून घेतलेल्या आहेत. आणि आत्ता मोदकाच्या सारणाची तयारी करते, कारण भाज्या वगैरे झालेल्या आहेत. आता फक्त मोदक आणि चपात्या राहिलेल्या आहेत बनवायच्या. तर म्हटलं चला आता वेळ आहे तर मोदकाच्या सारणाची सुद्धा तयारी करावी. मोदकाच्या सारणाची तयारी केली, पीठसुद्धा मळून घेतलं लागलेली. आता मी मोदक बनवायला मोदक मी बनवायला घेतलेले आहेत, पण सगळ्यांना जायचं आहे बाप्पा आणायला, म्हणून बाहेर पाऊस कधी उघडतो याची वाट बघतायत. पण पाऊस दोन दिवस झाले सलग पडतो, पाऊस काही उघडायचं नाव घेईना झालेलं आहे.
हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपला गणेश उत्सव सुरू होतोय. सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नेहमीप्रमाणे गणपती बाप्पा आणायला गेलेले आहेत, तर मी इथे व्हिडिओला माझ्या सुरुवात केलेली आहे. सकाळपासून सुरुवात झालेलीच आहे, पण चला म्हटलं थोडं तुमच्याशी बोलूया. गणपती बाप्पा आणायला गेले, त्याच्यामुळे मी माझं पटकन आवरून घेतलं. इकडे जेवणाची सुद्धा गडबड चालू आहे. बाकीचं जेवण झालेलं आहे, मोदक आणि चपात्या फक्त करायचे झालेत. अर्धे मोदक करून झालेले आहेत, अर्धे करायचे आहेत. आणि आता गणपती बाप्पा आला की आपण गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करून घेऊया आणि मग पुढच्या कामाला लागूया. गणपती बाप्पाचं मस्त असं सगळ्यांनी मिळून आम्ही डेकोरेशन केलेलं आहे आणि इकडे दीदी रांगोळी घालते. बाकीची सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त गणपती बाप्पा यायची आम्ही वाट बघतोय.
पाऊस थोडासा कमी झाला की गेले बाप्पाला आणायला, आणि आत्ता बाप्पा आला आणि परत एकदा बारीक बारीक पावसाला सुरुवात झालेली आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया,
उंदीर मामा की मोठ्याने तरी म्हण, सगळ्यांना कळू दे आलाय गणपती.
जय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
बाप्पाच्या आगमनानिमित्त बाप्पाच्या टेबलजवळ आणि बाहेर दिदीने सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. बाप्पाचं सुद्धा आगमन झालेलं आहे आणि बाप्पाच्या नैवेद्याची सुद्धा सगळी तयारी झालेली आहे. तर चला नैवेद्य दाखवतो आणि आता आरती करून घेतो.
बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा
मोरया.
नैवेद्य दाखवून झाला, आरती झाली. आत्ता वेळ आहे आमच्या भोजनाची. त्याच्यासाठी बघा, वर्षातून एकच दिवस असा असतो की ह्या दिवशी आम्ही हमखास केळीच्या पानावर जेवतो. त्याच्यासाठी केळीची पानं आणलेली आहेत. तर चला जेवून घेतो, तुम्ही सुद्धा या जेवायला.
बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि पाऊस कसा धो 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 पडायला लागलेला आहे. जाईल म्हटलं पाऊस, पण पावसाने एकसारखाच मगापासून जोर धरलेला आहे. जवळजवळ तासभर झाला असा पाऊस पडतोय. काय करणार अशा पावसात, कंटाळवाणी ह्या पावसात असा.
मी काढलाय.
हा, शबीने फिश काढलेला आहे. पाण्यात सोडूया मग. हा, फिश काढलेला आहे, या पाण्यात सोडूया का तुझा? बघूया. घरात बाप्पा विराजमान झाले की त्यावेळेस पाऊस नकोच वाटतं, ऊन बरं वाटतं. चला काय करणार बघूया आता कधी हा पाऊस उघडतोय, कारण ह्या दोन तीन दिवसात तर भरपूरच पाऊस लागलेला आहे. सकाळी आमचा बाप्पा आणेपर्यंत कसा तो उघडला होता आणि परत सुरुवात झालेली आहे पावसाला.
असा होता बाप्पाच्या आगमनाचा दिवस. बाप्पाच्या आगमनाचा दिवस तुमचा कसा होता हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.